नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या जबरदस्त ट्विस्टमध्ये तुमचं स्वागत आहे. राजला नशिबाने बरंच काही दिलं, पण आता त्याच्या कर्मामुळे सगळं काही त्याच्या हातातून निसटणार आहे. राजने केलेल्या चुकांचा हिशोब त्याच्यासमोर येईल. रुक्मिणी कॉस्मेटिक्समधील महत्त्वाचं व्हाईस प्रेसिडेंट पद राजकडून कसं सावलीकडे जातं हे आपण पाहणार आहोत. राजच्या पापाचा सगळा हंडा तिलोत्तमासमोर फुटतो आणि राज आणि जुलीच्या अफेअरचं भयानक सत्य देवा मोठ्या हुशारीने तिलोत्तमासमोर उघड करतो, हे या भागात आपल्याला पाहायला मिळेल. सावलीने हॉटेलमध्ये देवासोबत मिठी घेतलेला फोटो जेव्हा ऐश्वर्या तिलोत्तमाला दाखवते आणि सावलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवते, तेव्हा सावली ऐश्वर्याचा खरा चेहरा कसा उघड करते आणि ऐश्वर्याला तिच्याच जाळ्यात कशी अडकवते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आपल्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणाऱ्या ऐश्वर्याला सावली आज आपल्या चारित्र्याचे दर्शन घडवून देते आणि आपण महेंद्र यांची जबाबदार सून असल्याचे सिद्ध करते. राजला जुलीच्या अफेअरमधून सावली पूर्णपणे सुखरूप बाहेर काढते. त्याचवेळी महेंद्र यांची इज्जत वाचवून महेंद्र यांच्या घराची सगळी जबाबदारी सावलीने घेऊन राजला या संकटातून कसे बाहेर काढले हे जेव्हा तिलोत्तमाच्या लक्षात येतं, त्याचवेळी राजकुमारला दिलेले जाणारे रुक्मिणी कॉस्मेटिक्सचे व्हाईस प्रेसिडेंट पद तिलोत्तमा कसे सावलीच्या गळ्यात टाकते हे आपल्याला दिसेल. त्यानंतर सावलीच्या डोक्यावर रुक्मिणी कॉस्मेटिक्सच्या व्हाईस प्रेसिडेंटची जबाबदारी टाकून खऱ्या अर्थाने प्रेमाने तिलोत्तमा सावलीच्या चेहऱ्यावरून मायेचा हात कसा फिरवते हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. यामध्ये आपण आतापर्यंत पाहिले की राज हा जुलीच्या प्रेमात पूर्णपणे अडकलेला असतो आणि जुलीने सुद्धा हा बकरा अर्धा कापायचा असा विचार करून राजला प्रेमाच्या जाळ्यात ओढलेले असते. वेळोवेळी जुली राजला मेसेज करून, फोन करून सतत त्रास देत असते. त्यानंतर जेव्हा राज जुलीला भेटायला येतो तेव्हा जुलीने राजकडे सिल्वर डायमंड नेकलेसची मागणी केलेली असते. जुलीला 50 लाखाचे डायमंड नेकलेस देण्यासाठी राज सारंगकडे 50 लाखाची मागणी करतो, पण सारंगने ते पैसे दिलेले नसतात. इकडे राज तिलोत्तमाकडे येतो आणि अनाथ आश्रमासाठी आपण कशी कॅश देतो हे तिलोत्तमाला सांगून राजने तिलोत्तमाकडून अकाउंटमधून 50 लाख रुपये घेतले असतात आणि त्याचा सिल्वर डायमंड हार जुलीला दिलेला असतो. सावलीने राजला समजावून देखील राजने सावलीचे काही न ऐकता जुलीची भेट घेण्यासाठी ते नेकलेस घेऊन कॅफेमध्ये गेलेला असतो. पण सावलीने पुढचा डाव खेळून देवाच्या मदतीने त्याचा तो सगळा व्हिडिओ शूट केलेला असतो. राज तिथे येताच तो डायमंड नेकलेस कसा जुलीला देतो, जुलीला कसा आपल्या मिठीत घेतो आणि जुलीचा कसा प्रेमाने किस घेतो याचा सगळा प्रेमाचा व्हिडिओ सावलीने तिच्या कॅमेऱ्यात शूट केलेला असतो. त्यानंतर सावली घरी परतलेली असते, पण जेव्हा सावली घरी यायला निघालेली असते त्याचवेळी देवा भाऊ खरंच तुझ्यासारखा भाऊ प्रत्येकाला मिळायला हवा, असे म्हणत देवाचे आभार मानत सावली देवाला मिठी मारते. त्याचवेळी त्या कॅफेमध्ये ऐश्वर्या येते आणि तिने सावली आणि देवाचा व्हिडिओ काढलेला असतो, पण त्या व्हिडिओमध्ये देवाचा मात्र चेहरा दिसलेला नसतो, कारण देवा ऐश्वर्याला पाठमोरा असल्यामुळे फक्त सावली कुण्यातरी माणसाच्या मिठीत असलेला तो फोटो असतो. ताबडतोब ऐश्वर्यासुद्धा घरी येते. ऐश्वर्याने सगळ्यांना एकत्र बोलवलेले असते आणि ती म्हणते की मी फक्त त्या मूर्ख मुलगी येण्याची वाट बघते. लगेच ऐश्वर्याने सगळ्या महेंद्रांना तो व्हिडिओ दाखवलेला असतो. ऐश्वर्याने सावलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेले असतात, पण सर्व काही विरोधात गेल्यानंतर सुद्धा नील आणि सारंगने सावलीची बाजू घेतली असते. त्यानंतर तिलोत्तमा सावलीला म्हणते की हे बघ, जे काही आहे ते खरं सांग आणि जर तू हे खरं सांगितलं नाहीस तर तुला या घरातून बाहेर जावेच लागणार आहे. तेव्हा हात जोडूनच सावलीने सर्व काही खरं सांगणार असल्याचे सांगून तिला काही वेळाची मुदत मागून घेतली असते. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की ठीक आहे, मॅटर मोठा आहे सावली, यासाठी तुला मी मुदत देते, वेळही देते, पण दिवस मावळायच्या आत जर तू तुझा खरेपणा सिद्ध केला नाहीस तर तुला हे घर सोडून जावे लागेल. आणि तेव्हा सगळ्यांना धक्का बसतो. सावलीने देखील तिलोत्तमाचे म्हणणे मान्य केलेले असते. इकडे देवाने पुढचा डाव खेळून जुलीला पुन्हा प्रेमाच्या जाळ्यात अडकवलेले असते आणि देवा जुलीचे डोळे बांधून तिला मोठे सरप्राईज देण्यासाठी महेंद्रेंच्या घरी घेऊन येऊ लागतो. इकडे देवाने सावलीला फोन करून सांगितलेले असते, सिस्टर वरात लेके आ रहा हूँ, बँड बाजा तयार रखना. सावलीला देवाचा फोन येताच तिला खूप आनंद झालेला असतो. इकडे सगळे महेंद्रे तिथेच उभे असतात आणि त्याच वेळी जुलीला डोळे बांधून तिथे घेऊन येत असलेला देवाला सगळेजण बघताच मोठा धक्का बसतो. आता जुलीच्या डोळ्यावरची पट्टी काढताच देवा हसतच म्हणतो की सरप्राईज. जुलीला आता सगळेजण बघतात तर तेवढ्यात तिलोत्तमा पुढे म्हणते की हीच तीच बाई आहे ना जी व्हिडिओमध्ये बघितलेली होती आणि दिसली होती. तेवढ्यात देवाचा माणूस आता त्याने लॅपटॉपही आणलेला असतो आणि पटकन त्याने तो व्हिडिओ काढलेला असतो. आता लॅपटॉपमधून सगळ्या महेंद्रेंना दाखवतो. त्यामध्ये राज हा कसा ते सिल्वर डायमंड नेकलेस घेऊन जुलीला देत होता, राजने कशी जुलीला मिठी मारली, या व्हिडिओचा सिनेमा आता सगळ्यांनी बघितलेला असतो. तिलोत्तमाला सगळ्यात मोठा धक्का बसतो आणि देवाने सत्य समोर आणताच इकडे राजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. पुढे येत राज म्हणतो की हे सगळं खोटं आहे आणि या मुलीला मी ओळखतही नाही आणि फक्त मला त्रास देण्यासाठी हे सगळं चालू आहे. खडकन तिलोत्तमा पुढे येऊन जोराने राजच्या सनकन कानाखाली मारते आणि म्हणते की तुझी आई एवढी बिनडोक नाहीये की लहान पोरासारखं तू तिला आता फसवशील.
देवाने राजचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणलेला असतो आणि ही जुली कोणत्या लायकीची आहे हे देवाने आता राजला सुद्धा दाखवून दिलेलं असतं आणि जुलीला आता जेलमध्ये घालण्याची धमकी दिलेली असते. ज्या भोळ्या भाबड्या राजला जुली फसवत होती तिचा खरा चेहरा देवाने आता समोर आणलेला असतो. त्यानंतर इकडे सावली सगळ्यांना सांगते की म्हणून मी हे सगळं आता याचा पुरावा, तुम्ही पुराव्याशिवाय माझ्यावरती विश्वास ठेवत नव्हतात तिलोत्तमा मॅडम, म्हणून पुरावा आणण्यासाठी मी त्या कॅफेमध्ये गेले होते आणि मी देवाभाऊसोबत गेले होते आणि तुम्ही जो व्हिडिओ बघितला आणि राज सरांनी मला विचारलं ना कोण आहे तो माणूस, तर तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून माझा देवाभाऊ आहे असे सावली सगळ्यांना सांगते. आणि घडलेली हकीकत सगळी सावली आता त्यांना सांगता क्षणी मोठा खुलासा झालेला असतो. भावाच्या नात्याने मी मिठी मारली कारण देवाभाऊंनी मला यामध्ये मदत केली हे आता सावली सांगते. ऐश्वर्याने फक्त देवाचा अर्धा व्हिडिओ काढलेला असतो पण पूर्ण व्हिडिओ देवा आता त्यामध्ये सगळ्यांना दाखवतो आणि त्या ड्रेसमध्ये गळ्यात सोन्याची साखळी घालून कसं आपण जुलीला आता आपल्या डावात अडकवलं हे आता देवा सगळ्यांना सांगतो. पटकन खरंच सावलीने पुन्हा सती सावित्री असल्याचे दाखवून दिलेले असते. इकडे आता राजचा खरा चेहरा समोर आलेला असतो. हे भिंग कोणासमोर फुटू नये म्हणून मी हे देवा सरांच्या मदतीने हे केलं, नाहीतर आपल्या महेंदळ्यांची इज्जत या मुलीने आता बाहेर पाडवली असती आणि घालवली असती हे सावली बोलते. तिलोत्तमाला आज खऱ्या अर्थाने सावली कळलेली असते आणि प्रेमाने तिलोत्तमा पुढे येऊन सावलीच्या चेहऱ्यावरून मायेचा हात फिरवते. त्यानंतर खरंच सावलीचा तिलोत्तमाला अभिमान वाटलेला असतो आणि त्या क्षणी तिलोत्तमा सगळ्यांसमोर बोलते की आज मला एक खूप मोठं महत्त्वाचं सरप्राईज द्यायचं आहे आणि अनाऊन्समेंट करायची आहे. आज माझी मोठी सून महेंदळेंच्या घरासाठी धावून आली आणि तिने खऱ्या अर्थाने महेंदळेंची इज्जत वाचवली आणि तिने अमृताचा संसार वाचवला आणि त्यासाठी खरंच माझी मोठी सून जबाबदारी घेऊ शकते आणि जबाबदारीने हे घर सांभाळू शकते आणि त्यासाठी मी आता सावलीला रुक्मिणी कॉस्मेटिक्सचं व्हाईस प्रेसिडेंट करत आहे असे अनाऊन्समेंट आता तिलोत्तमाने सगळ्यांसमोर केले असते. आणि त्या क्षणी ऐश्वर्याच्या कानातून जाळ आणि धूर निघालेला असतो. तिलोत्तमाने सावलीला आता रुक्मिणी कॉस्मेटिक्सचं व्हाईस प्रेसिडेंट करून कंपनीची जबाबदारीसुद्धा आता सगळी सावलीवर सोपवलेली असते. आणि अकाउंट्समध्ये जो राजने घोळ घातलेला असतो तो घोळ आता तिलोत्तमाच्या लक्षात येऊन सावली आता रुक्मिणी कॉस्मेटिक्सची व्हाईस प्रेसिडेंट झालेली असते. खऱ्या अर्थाने ऐश्वर्याचा आता पर्दाफाश करून जी ऐश्वर्या महेंदळ्यांची इज्जत घालवायला निघाली होती ती सावली इज्जत तिने वाचून खऱ्या अर्थाने महेंदळ्यांची सून म्हणून दाखवून दिल्याने तिलोत्तमाने आता सावलीचा सून म्हणून स्वीकार करून कौतुक केलेले असते आणि खऱ्या अर्थाने सावली रुक्मिणी कॉस्मेटिक्सची व्हाईस प्रेसिडेंट झालेली असते. पुढील भागात सावली कंपनीचा कारभार कसा सांभाळते हे पाहण्यासाठी सज्ज रहा. सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.